पिंकी गुप्ता ही महिला एका ज्योतिषाचार्याच्या घरामध्ये घरकाम करायची. घरामध्ये संपूर्ण कामे करण्याच्या मोबदल्यामध्ये तिला महिन्याला सात हजार रुपये इतका पगार मिळायचा. मात्र गेल्या काही दिवसांपासून ती आपल्या पर्समध्ये लाखो रुपये घेऊन फिरायला लागलेली होती. महागडे कपडे, महागड्या सँडल्स आणि महागडी गाडी देखील तिने घेतलेली होती. त्यामुळे तिच्या या पैशांच्या मागे नेमकं काय गौडबंगाल आहे याचा संशय सर्वांना यायला लागला होता. एक दिवस पोलिसांनी अचानक तिच्यावर धाड मारली आणि तब्बल चार कोटी रुपयांच्या प्रकरणाचं बिंग फुटलं. नेमकी काय आहे ही घटना हे व्हिडिओमध्ये आपण पुढं पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मध्य प्रदेशमधल्या उज्जैन शहरामध्ये काही दिवसांपूर्वी पोलिसांनी पिंकी गुप्ता नावाच्या घरामध्ये घरकाम करणाऱ्या महिलेसह तिघांना अटक केलेली होती. उज्जैनमधल्या अलखधाम नगर इथे एक ज्योतिषाचार्य राहतात. शहरामध्ये ते खूप प्रसिद्ध आहेत. याच ज्योतिषाचार्यांकडे पिंकी गुप्ता नावाची महिला घरामध्ये मोलकरीण म्हणून काम करत होती. ती गेल्या तीन वर्षांपासून या कुटुंबामध्ये काम करत होती. तिला पगार केवळ सात हजार रुपये महिना इतका होता. याचा त्या ज्योतिषाचार्याच्या मुलाला आणि सुनेला संशय आला. यावेळी सुनेने तिचा मोबाईल तपासला असता तिच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण शहरामध्ये ज्योतिषाचार्य म्हणून प्रसिद्ध असणारे आपल्या सासऱ्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ त्या महिला मोलकरणीच्या मोबाईलमध्ये होते आणि याच व्हिडिओंच्या मदतीने पिंकी गुप्ता ही बऱ्याच दिवसांपासून ज्योतिषाचार्याला ब्लॅकमेल करत होती. गेल्या काही महिन्यांच्या काळामध्ये तिने तब्बल चार कोटी रुपये उकळल्याचं आता समोर आलंय. या घटनेमध्ये पिंकी गुप्ता आणि तिचा प्रियकर आणि पिंकी गुप्ता याच्या आईने तिला मदत केलेली होती. पिंकी गुप्ता या घरकाम करणाऱ्या महिलेने घरातल्या मालकालाच आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढून त्यांच्यासोबत एकांतवासाचे व्हिडिओ रेकॉर्ड करून त्यांच्याकडून तब्बल चार कोटी रुपये आतापर्यंत घेतलेले होते. या घटनेनंतर पोलिसांनी तिच्या घरामध्ये छापा टाकताच तिच्या घरातून तब्बल पंचेचाळीस लाख रुपयांची रोकड आणि पंचावन्न लाख रुपयांचे सोन्या व चांदीचे दागिने पोलिसांनी आता जप्त केले आहेत.